गणेशोत्सव काहीच दिवसांवर येऊन ठेपला आहे. त्यामुळे सण आणि परंपरांचे माहेरघर असणाऱ्या कोकणात उत्साहाचे उधाण आले आहे. कोकणात जाण्यासाठी ट्रेनची तिकीटं, गणपतीसाठी पूजेचे सामान, सजावट, मखर, नवीन कपडे आणि बरंच काही घेण्यामध्ये चाकरमणी व्यस्त दिसत आहे. याचप्रमाणे महत्त्वाचे म्हणजे शक्तीतुरा. शक्तीतुरा हा नाचाचा प्रकार कोकणात गणेशोत्सवात पाहायला मिळतो. गावातील लहान थोर मंडळी एकत्र येऊन ढोलकीच्या तालावर पारंपरिक गाणी गात ठेका धरतात. शक्तीतुराला ज्या अर्थाने खरा साज येतो ते ढोलकी वाद्य विकत घेणे किंवा दुरुस्त करणे यामध्येही कोकणी माणूस सध्या व्यस्त आहे. त्यामुळे ढोलकी बनवणारे कारागीर सध्या जोमाने काम करत असल्याचे चित्र कोकणात पाहायला मिळत आहे. या ढोलकी कारागिरांशी संवाद साधला आहे आमचे प्रतिनिधी मनोज कांबे यांनी.
नमस्कार, Daily Sagar डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता आपण जे वाद्य वाजलं, ढोलकी वाजली, ते आपण कोकणवासीय आणि चाकरमान्यांनी नक्कीच ओळखलं असेल. गणपती सण हा काही दिवसांवरच येऊन ठेपला आहे आणि गणपती सण म्हटला की आपल्याकडं पहिला आठवतं तो बाल्यानाच. आणि कोकणात बाल्यानाच हा इतका प्रसिद्ध आहे की आजच्या युगामध्ये जरी अँड्रॉइड जमाना, सोशल मीडियाचा जमाना जरी असला, आधुनिक वाद्य जरी असली तरी बाल्या नाचाला हे पहिलं प्राधान्य दिलं जातं. आणि आपण आज कोकणातील ह्या बाल्या नाचासाठी जे महत्त्वपूर्ण वाद्य लागतं त्या ढोलकीच्या साठी आपण ह्या ठिकाणी आलोय. आणि ढोलकीच्या जे दुकानवाले आहेत, जे गेले अनेक महिने, अनेक वर्ष ह्या ढोलक्या तयार करतात आणि गणपती सणाच्या आधी सुमारे 3 ते 4 महिने ही तयारी सुरू असते. या संदर्भात आपण त्यांच्याशी माहिती घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
हे आहेत आपले ढोलकी तयार करणारे लिंगायत म्हणून, आणि ते आपल्याला थोडक्यात माहिती सांगणारच आहेत. या संदर्भात आपण त्यांच्याशी माहिती घेणार आहोत की आताच्या युगामध्ये आधुनिक युग आले, डीजेचा जमाना आहे, तरीही आपला बाल्यानाच हा कोकणातला काही कमी झालेला नाही.
हा,
पारंपरिक हा नाच आपला आणखीन जोमाने सुरू झालेला आहे.
बरोबर.
तर त्याबाबत आपण काय, तुम्हाला असं जाणवतं की कमी झालंय किंवा काय झालंय?
नाही नाही, कमी झालंय असं म्हणता येणार नाही. आधुनिक जरी नवीन नवीन हे येत असलं, त्याच्यामध्ये उपकरणं येत असली तरी सुद्धा हा जो ढोलकी किंवा त्याचा बाज जो आहे तो अजून अद्याप कमी झालेला नाही आणि कमी होणार पण नाही.
आणि आता ह्याचा गणपती उत्सवाचा सण हा अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलाय. त्यासाठी त्या गणपती सणाच्या ह्याच्यामध्येच आपल्याला ढोलकीची जास्त तयारी करावी लागते. आपल्याकडे किती अशा ढोलक्या आपण तयार करता आपण?
जवळजवळ 200 तरी ढोलक्या होतात.
200 तुमच्या दुकानात आणि इतर दुकानात होत असतील त्या त्या वेगळ्या.
हा, आणि त्यांना हा त्या त्या वेगळ्या आहेत अजून दुकानामध्ये आणि नवीन विक्री पण त्याच पद्धतीने होते.
म्हणजे
म्हणजे
ढोलकी तयार करताना काय काय आवश्यकता तुम्हाला, कुठल्या कुठल्या वस्तू लागतात?
चामडं महत्वाचं आहे, चामडं, खोडं, नंतर पट्ट्या वगैरे, चाव्या, हे रॉ मटेरियल आपण मागवतो. फक्त आपण इथं तयार करून घेतो सगळ्या. चामडं बसवणं वगैरे हे आपल्या इथं आपण करतो.
खर्चाच्या दृष्टीने आता काय महागाईच्या दृष्टीने काय त्याच्यामध्ये बदल झालाय का?
हो आहे. रेट तर जवळजवळ 12 ते 18% रेट वाढलेले आहेत, कारण GST पण वाढली, स्टील म्हटलं तरी पण वाढतंय, चाव्यांचे पण वाढतंय. रेट हे दिवसेंदिवस वाढतच जात आहेत. पण
साधारण एक ढोलकी किती रुपयापर्यंत विक्री
आपल्याकडे ज्या ढोलक्या आहेत ते रशीची ढोलकी 3200 रुपयापासून 3200, 3500, 4000 वगैरे, म्हणजे 5.5, अगदी 14,000 रुपयाच्या 16,000 रुपयावाले सिसमच्या ढोलक्या देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत.
उपलब्ध होतात?
हा हो.
आणि हे तयार करण्यासाठी तुम्ही कधीपासून सुरू करता हे काम?
हे मी जून जुलैमध्ये आम्ही पुड्या घालण्याची वगैरे सुरुवात करतो. म्हणजे त्यावेळेला ते ऑफ सीझन असतं. आपल्याकडे श्रावण चालू झाला की सगळं काम यायची सुरुवात होते. त्या
आणि हे चामडं कुठल्या प्रकारचं वापरलं जातं?
बकरीचं येतं, म्हणजे खास करून आम्ही आमचे पारंपरिक मालवाले आहेत त्यांच्याकडून आम्ही मागवतो.
हा, आणि शाई शाई
सोलापूर वगैरे शाही शाही वगैरे सगळं त्यांच्याकडूनच मागवतो.
पण तुम्ही समाधानी आहात या व्यवसायामध्ये?
हो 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 हो, निश्चित.
आता हे तुमचं जो सगळं हे आहे, सेटअप आहे, म्हणजे जे दुकानामध्ये आहे तर सगळं तुमचं कुटुंबच यामध्ये, म्हणजे वहिनी असतील, मुलगा आहे आणि
हो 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 मिसेस आहे ही आमची, हा, हे आमचे परंपरागत व्यवसाय आहे आणि कित्येक वर्षाची माझी माझी साथीच आहेत, म्हणजे कामगार असं नव्हे, ती माझी फॅमिली मेंबरच आहेत हे जे आहेत ते.
परंपरागत व्यवसाय. नमस्कार. तर आज आपण पाहिलं कोकणातील बाल्यानाचासाठी लागणारी महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे ढोलकी, आणि ढोलकीच्या बाबतीत माहिती सांगणारे ह्या महाडचे आपले लिंगायत ढोलकीवाले. Daily Sagar डिजिटलसाठी सिद्धांत कारेकर, कॅमेरामन मनोज खांबे, रायगड.
Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.